गायंती देवाः किल गीतकानि धन्यास्तु ते भारतभूमी भागे स्वर्गापवर्गास्पद मार्गभूते भवंती भूयः पुरुषः सुरत्वात्. या संस्कृत श्लोकाचा अर्थ असा होतो की देवता देखील ज्या देशाचे गुणगान गातात तो भारत देश आहे. या पवित्र भूमीवर जन्म घेणारे लोक स्वर्गापेक्षाही भाग्यवान मानले जातात, कारण ही भूमी मुक्तीचा मार्ग दाखवणारी आहे. माझ्या प्रिय देशबांधव आणि भगिनींनो, मी श्रद्धा मनिष ततार, इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव Shri Sai Nirman English medium school, Shirdi, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. आज मी माझे कर्तव्य माझा देश या विषयावर माझे विचार मांडणार आहे. आपला भारत देश हा केवळ जमिनीचा तुकडा नसून ती आपली माता आहे. स्वामी विवेकानंदांनी म्हटले होते की पुढील पन्नास वर्षे केवळ भारत माता हीच तुमची आराध्य देवता असू द्या. पण ही भक्ती केवळ घोषणांपुरती मर्यादित नसावी, तर ती आपल्या कर्तव्यातून दिसायला हवी. जेव्हा आपण देश म्हणतो तेव्हा डोळ्यासमोर येतो तो नकाशा, पर्वत, नद्या आणि सीमा. पण देश म्हणजे केवळ भूगोल नसून तो तिथल्या माणसांचा इतिहास आणि बल संस्कृती असते. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी हजारो क्रांतिकारकांनी बलिदान दिले. आज आपल्याला सीमेवर जाऊन लढण्याची संधी नसेल तरीही एक जबाबदार नागरिक म्हणून काही महत्त्वाची कर्तव्ये आहेत. खऱ्या अर्थाने देशभक्ती म्हणजे केवळ स्वातंत्र्यदिनी ध्वजवंदन करणे नाही, तर आपले दैनंदिन कर्त कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडणे होय. मग आपल्या देशाप्रती आपली अशी प्रमुख कर्तव्य तरी कोणती? आपली प्रमुख कर्तव्य म्हणजे संविधानाचा आदर, शिस्त आणि सामाजिक भान, राष्ट्रीय एकात्मता, पर्यावरण रक्षण व शिक्षण आणि कौशल्ये. मग संविधानाचा आदर म्हणजे काय? तर संविधानाने आपल्याला अधिकार दिले आहेत, पण त्यासोबतच काही मूलभूत कर्तव्य देखील सांगितले आहेत. राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत आणि आपल्या राष्ट्रीय प्रतीकांचा सन्मान करणे हे आपले पहिले कर्तव्य आहे. आपले दुसरे कर्तव्य म्हणजे शिस्त आणि सामाजिक भान ठेवणे हे आपले दुसरे कर्तव्य आहे. मग त्यात देशावर प्रेम म्हणजे केवळ गर्जना करणे नव्हे, तर सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान न करणे, स्वच्छता राखणे आणि वाहतुकीचे नियम पाळणे ही देशभक्तीच आहे. जेव्हा आपण रस्ता स्वच्छ ठेवतो तेव्हा आपण आपल्या भारतमातेचीच सेवा करत असतो. तिसरे कर्तव्य म्हणजे राष्ट्रीय एकात्मता. विविधतेत एकता हे आपल्या देशाचे वैभव आहे. जात, धर्म, भाषा यावरून वाद न घालता एकमेकांशी बंधुभावाने वागणे हे आजच्या काळातील सर्वात मोठे कर्तव्य आहे. चौथे कर्तव्य म्हणजे पर्यावरण रक्षण. निसर्ग ही आपली राष्ट्रीय संपत्ती आहे. वृक्षारोपण करणे, पाण्याची बचत करणे व प्रदूषणाविरुद्ध लढा देणे हे आपल्या भविष्यातील पिढ्यांसाठीचे कर्तव्य आहे. व पाचवे कर्तव्य म्हणजे शिक्षण आणि कौशल्ये. एक विद्यार्थी म्हणून माझे कर्तव्य म्हणजे प्रामाणिकपणे ज्ञान मिळवणे. भारत जेव्हा विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसचे स्वप्न पाहत आहे तेव्हा विद्या तेव्हा तरुण पिढीचे कौशल्य आणि बुद्धिमत्ताच त्याला प्रगतीपथाच्या मार्गावर नेणार आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी म्हटले होते की अनेक फुले फुलती फुलोनिया सुकोनी जाती, अनेक फुले फुलती फुलोनिया सुकोनी जाती, पण जी फुले ईश्वराच्या चरणी अर्पण होतात तीच धन्य होतात. आपला देश हीच आपली देवता आहे. आपण जे काही काम करू, मग ते शेती असो, व्यापार असो वा शिक्षण, ते जर आपण पूर्ण निष्ठेने केले तर तेच सर्वात मोठे देश कर्तव्य ठरेल. चला तर मग आपण प्रतिज्ञा करूया की आपण केवळ हक्क मागणारे नागरिक न होता कर्तव्य बजावणारे कर्तव्यदक्ष भारतीय होऊयात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.